प्रतीक्षा, आपल्याकडे एक असा समज आहे, गोड म्हणूया किंवा असा, की स्पर्धा परीक्षा द्यायची म्हटलं की सगळा माहोल तो त्याच्या पद्धतीनंच तो क्रिएट केला जातो. म्हणजे मुलं खास मोठ्या शहरांमध्ये जातात, त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करायचा, 15-15 20-20 तास अभ्यास करणं, मित्रपरिवाराला न भेटणं, अगदी कुटुंबियांना सुद्धा नाही भेटणं, सतत काय करतोयस तर प्रशासकीय सेवेचा अभ्यास करतोय, असा सगळा माहोल जो तयार केला जातो, ते वातावरण आणि तू ज्या परीक्षांना सामोरी गेलीस याच, तर ते तुझं वातावरण याच्यात काय वेगळेपण होतं? कारण कसं आहे की आपल्याकडं आपण हा laturpattern म्हणतो आणि या laturpatternमध्ये मला टॉपवर जायचंय म्हणजे त्या पद्धतीनं झापडबंदच मी जाणार, बाकी सगळं अगदी सोशल मीडिया, मोबाईल सुद्धा माझा बंद असतो, मला फक्त परीक्षांवरच केंद्रित मला व्हायचं आहे. असं सगळ्यांची जी एक मानसिकता आहे त्या मानसिकतेच्या पार्श्वभूमीवर तू तुझा अभ्यास कशा पद्धतीनं तू केलास?
यात मी असं म्हणेल की जो एक मुद्दा आहे की किती तास अभ्यास करावा, बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून अभ्यासच करणं, हे आपल्याला स्पर्धा परीक्षांबाबतीत ऐकायला मिळतं. यातले काही जे मला महत्त्वाचे मुद्दे आत्ता माझ्या लक्षात येत आहेत त्यापैकी एक असा असतो की अभ्यास करणं तर गरजेचं आहे, कारण फक्त कॉम्पिटिशन हाय आहे म्हणून नाही, तर आपण जेव्हा स्पर्धा परीक्षा बघतो तर त्याच्या सिलेबसमध्ये आपल्याला दिसून येईल की सगळेच विषय असतात, जे आपण एक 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 शिकतो ते सगळं आता आपल्याला एकत्र करायचं आहे. असं बघायला गेल्यानंतर वेळेची कमतरता आणि कंटिन्युअस अभ्यास करणं हे मला वाटतंय साहजिक आहे. त्यातही जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा आपल्याला ते खूप ओव्हरवेल्मिंग होईल की मला इतकं करावं लागतंय. आणि तुम्ही जे म्हणत आहात की अशा पद्धतीमध्ये हेच करतोय, बाकी मला काही ऐकायचं नाही, काही बोलायचं नाही, काही करायचं नाही, हे होणं देखील परीक्षेच्या पहिल्या टप्प्यात किंवा या स्पर्धा परीक्षेच्या जे आपण वळण आहे, हा जी दिशा आहे, या पहिल्या टप्प्यात खूप मला वाटतंय नॉर्मल असू शकतं. पण इथं मला एक प्रश्न विचारायचा आहे, कोणतीही अशी गोष्ट तुम्ही किती काळ करू शकाल? मला सांगा, 20 तास डेली अभ्यास करणं किती वेळ शक्य आहे? तर तुमचंही उत्तर याला हेच असणार आहे की 7 दिवस, 8 दिवस, महिनाभर, त्याच्यानंतर त्याची इफिशियन्सी कमीच होणार आहे. त्यामुळं मला असं कोण काय करतं याकडे न जाता काय होऊ शकतं या दृष्टीने सांगू इच्छिते मी. तर यात आपण असं म्हणू शकतो की अभ्यास खूप करावा लागणार आहे, त्यामुळं दिवसातला माझा जर दिवस सकाळी 6 ते 12 असा 18 तासांचा असेल तर या 18 तासांच्या दिवसातला मॅक्झिमम वेळ मी अभ्यासाला देणं हे खूप नॉर्मल आहे. पण हे देत असताना इतर सगळं सोडावं की नाही सोडावं हा देखील एक प्रश्नच आहे.
यात मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच की मी काय केलं. तर त्यामुळं मी असं म्हणेल की गोष्टीचं बॅलन्स असं असावं की आपली हेल्थ, मग ती मेंटल असते, मग ती फिजिकल असते, या दोघांचं बॅलन्स करून आपल्याला अभ्यास करायचा आहे. दुसरी गोष्ट मला सांगा, अधिकारी म्हणून काम करताना देखील कामाचा असाच प्रचंड व्याप आमच्या समोर असणार आहे, जो मी आता ऑलरेडी बघत आहे. तर अशा कंडिशनमध्ये आपण बाकी सगळं सोडून देणार आहोत का? तर मग हे अभ्यास करताना का सोडायचं, हा देखील माझा प्रश्न आहे. मी याची उत्तरं देत नाहीये, कारण प्रत्येकाने जो कुठला या स्पर्धा परीक्षेच्या तयारीत आहे त्यांनी हे प्रश्न स्वतःला विचारावे आणि स्वतःची उत्तरं शोधावी. कारण अशा कामाच्या व्यापातून मग आपण सगळं काही बाजूला ठेवणार आहोत का, हा प्रश्न समोर येतो. म्हणून मला असं वाटतं की अभ्यास करताना देखील याची जाणीव असावी की आपल्याला या सगळ्या गोष्टी बॅलन्स करायच्या आहेत. आपल्याला घरच्यांना बोलायचं आहे, आपल्याला आपल्या मित्रपरिवाराला वेळ द्यायचा आहे. किंबहुना ते आपण खूप हाय लेवलला नाही करू शकणार, आपण प्रत्येक सोशल फंक्शन नाही अटेंड करू शकणार, पण आपल्याला सोसायटीमधून एक्सक्लूड होऊन काही करायचं नाही याची जाणीव आपण सगळ्यांनी असू द्यावी असं मला वाटतं. आणि यात एक ॲडिशनल मुद्दा हा येतो, किंवा माझा एक्सपिरियन्स जो आपण म्हणतोय त्यात मी असं सांगेन की जसं मी आपल्या सर्वांशी बोलताना सांगत आहे की मी सहाय्यक वनसंरक्षक या पदावर कार्यरत असताना माझा हा अटेम्प्ट दिलेला आहे. तर माझ्यासाठी ही सगळ्यात मेन चॅलेंज होतं टाइम मॅनेजमेंट, कारण मला काम करायचं होतं, अभ्यास करायचा होता. पूर्वी मी देखील जेव्हा फक्त अभ्यास करायचे माझ्यासमोर खूप वेळ असायचा, सो त्यात मला थोडाफार वेळ काढता यायचा. यावेळी मात्र मला जो माझा रिकामा वेळ असायचा, माझं ऑफिसचं टायमिंग झाल्यानंतर जो काही वेळ मला मिळायचा त्यामध्ये मला स्वतःला रिलॅक्स करावं लागायचं. जे मी फील्डवरून आल्यानंतर एक्झॉस्ट झालेली असायचे, स्वतःला सांगावं लागायचं की अर्धा का तास होईना आपल्याला करायचा आहे अभ्यास. माझे शनिवार रविवार मला पूर्ण अभ्यासाला द्यावे लागले. तर त्यामुळे हे थोडं चॅलेंजिंग झालं, कारण की दोन वेगवेगळ्या गोष्टी मला बॅलन्स करायच्या होत्या. तर हे सर्व करत असताना मी हा प्रयत्न केला की आज मी अधिकारी म्हणून अभ्यास करत आहे, मला याच्यामध्ये स्वतःचं कौतुक नाही सांगायचं, आणि मी जर हे बॅलन्स करू शकले तर that is what all is needed while doing service also. And that's why I would suggest जे नवीन कॅन्डिडेट्सही आहेत, जे अस्पायरंट आहेत, त्यांचे पालकही आहेत, यांना मला असं म्हणायचं आहे, अभ्यास करणं हे तर बंधनकारक आहे. आपण एका स्पर्धा परीक्षेमध्ये, कारण स्पर्धा परीक्षेच्या एका खूप जास्त स्ट्रॉंग रेसमध्ये पळत आहोत, तर हे करत असताना आपली ओव्हरऑल पर्सनॅलिटी कशी डेव्हलप होते याच्याकडे लक्ष द्यावं. कारण मी अभ्यासामध्ये अव्वल आहे पण मला तुमच्याशी बोलता येत नसेल तर मला असं वाटते कुठेतरी मी मागं पडते. जर मला लोकांच्या, इतरांच्या भावना समजून घेता येत नसतील तर मी मागं पडते. आणि हे सगळं बॅलन्स केल्याशिवाय एक उत्तम अधिकारी म्हणून मी काम कसं करू शकेल? त्यामुळं लातूर पॅटर्नमध्ये असेल, या स्पर्धा परीक्षांमध्ये असेल, माझं पालकांना, पाल्यांना, अस्पायरंट्सला आणि इन जनरल समाजालाही एक छोटंसं आवाहन म्हणेन किंवा विनंतीही असेल की कुठल्याही व्यक्तीच्या वेगवेगळ्या कलागुणांना कसा आपण सपोर्ट करू शकू आणि त्याची तशी ओव्हरऑल डेव्हलपमेंट कशी होऊ शकेल याकडे आपला सर्वांचा लक्ष असावा आणि त्यासाठी आपण खतपाणी घालण्याचा प्रयत्न करावा.
म्हणजे थोडक्यात व्यक्तिमत्व विकास सुद्धा तेवढ्याच गरजेचा आहे, हे तू जास्त सांगती आहेस.
नक्कीच.
आता UPSCची तू परीक्षा देत असताना तू का नोकरीमध्ये होतीसच, मग काय म्हणजे क्लासेस जॉईन करणं किंवा कुठल्या पुस्तकं रेफर करणं, तो अभ्यासाची तुझी पद्धती कशी होती ते जर थोडंसं सांगितलं तर खूप चांगलं होईल.
हो, माझ्या सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशनच्या पूर्ण प्रिपरेशनमध्ये मी कोचिंग, कुठल्या तरी विषयासाठी काहीतरी खूप भलं मोठं कोचिंग करणं असं क्वचितच केलेलं आहे. त्यातही मी आपल्याला कुठं केलं आहे आणि काय आहे सांगते. त्यामध्ये मी लायब्ररी जॉईन केलेल्या होत्या. पुण्यामध्ये ज्ञानप्रबोधिनीची लायब्ररी आहे, जिथं वेगवेगळ्या क्षेत्रातील विद्यार्थी परत अभ्यासाला येतात. त्यामध्ये काही सक्सेसफुल कॅन्डिडेट्स असतात, तर तिथं ती विचारांची आणि अभ्यासाची देवाणघेवाण होते. तर तिथं मी लायब्ररीला होते. यानंतर मी दिल्लीलाही थांबले. तर तिथं गेल्यानंतर मला असं जाणवलं की क्लासेस खूप आहेत, पण मला यातलं काही पाहिजे आहे का? फक्त आहे म्हणून क्लासेस लावणं हा माझा अप्रोच कधीच नव्हता. तिथं ज्या टेस्ट सिरीज असतात, ज्या परीक्षा मॉक टेस्ट द्याव्या लागतात, त्यासाठी मी जॉईन झालेली होते, पण मी कोचिंग घेतलेलं नाही. यानंतर देखील मला असं वाटतं या इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसच्या एक्झामिनेशनच्या तर पूर्ण प्रिपरेशनमध्ये कुठल्याही कोचिंगला मी रजिस्टर्ड नाहीये. यामध्ये आता तुम्ही म्हणाल मग तयारी कशी केली, तर तयारीमध्ये माझा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्यासमोर परीक्षा काय आहे, पेपर्स कसे असतात, हे UPSC कडून डिरेक्टली आपल्याजवळ सगळं अवेलेबल असतं. याचाच फायदा घेऊन आणि आजच्या ऑनलाईन सगळ्या सर्व्हिसेसचा फायदा घेत ऑनलाईन माध्यमातून मला सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या मॉक टेस्ट क्वेश्चन पेपर मिळायचे, त्याचे आन्सर्स मिळायचे आणि ती सर्व डाउनलोड करून त्यातून मी तयारी केलेली आहे. दुसरा महत्त्वाचा रिसोर्स विचाराल तर ते आहेत माझे मित्र, जे ह्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये माझ्यासाठी बऱ्याच वेळा वेगवेगळे रिसोर्सेस, त्यातलं काय करायचंय काय नाही करायचंय. बऱ्याचदा मी वेगवेगळ्या एरियामध्ये, जसं की मी खूप इंटेरियरमध्ये असायचे तर तिथं ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टच्या सर्व्हिसेस पोहोचू शकत नाही, तर अशा वेळी माझे हे मित्र मला ते मटेरियल पाठवून द्यायचे. तर मला वाटतंय मटेरियल कलेक्शनमध्ये आणि इन जनरल काही कमी जास्तीला पडत असेल की काय करायचंय, मी काही मिस करत असेल, तर त्यामध्ये मला त्यांचं सहकार्य मोठं लाभलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा की कुठं काही म्हणजे या पूर्ण या वर्षीच्या माझ्या अटेम्प्टमध्ये मी कोणाची कोणत्या कोचिंगची कुठं हेल्प घेतली का, तर एका ठिकाणी जो आमचा शेवटचा इंटरव्ह्यू असतो, ज्याला पर्सनॅलिटी टेस्ट म्हणतात, त्यामध्ये खूप लोक मॉक इंटरव्ह्यू द्या, खूप मॉक इंटरव्ह्यू द्या असं म्हणत असतात, पण पर्सनली मला खूप मॉक इंटरव्ह्यू देणं पटत नाही. त्यामध्ये मॉक इंटरव्ह्यू देण्यासाठी माझा कल तसा फारसा नाहीये. मग यासाठी एक मॉक इंटरव्ह्यू जेणेकरून काय प्रोसेस आहे, मी त्या प्रोसेसमध्ये व्यवस्थित आहे ना, आपलं सगळं व्यवस्थित चाललंय ना, म्हणून एक मॉक इंटरव्ह्यू मी शंकर IAS academy बरोबर दिलेला आहे. आणि नेहमीच मला असं वाटतं की हे मॉक इंटरव्ह्यू देत असताना आपल्याला जाणीव असावी की आपण कशासाठी देतोय. फक्त सगळे म्हणताय म्हणून देणं मला कुठेतरी पटत नाही, म्हणून मी हा एक मॉक इंटरव्ह्यू दिला आणि तिथं मला त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. याखेरीज मला या प्रवासामध्ये कोचिंग इन्स्टिट्यूट्स असतील किंवा आपल्याला आपण म्हणतो की आजकाल ऑनलाईन मीडियमवर पण बरंच काही अवेलेबल आहे, तर त्याचा वापर करत खूप कोचिंगच्या मागे न लागता मी माझी सेल्फ स्टडी केलेली आहे.
यात एक कारण हे देखील होतं, माझ्याजवळ टाईमची वेळेची कमतरता होती, तर तो टाईम मला मॅनेज करायचा होता आणि कुठंतरी माझ्या प्रिव्हियस अनुभवामुळं मला या गोष्टी करणं जमतही होतं. त्यामुळं कुठल्याही पद्धतीची भीती न बाळगता किंवा एक जो फोमो म्हणतात की फिअर ऑफ मिसिंग आउट, असं कुठलंही काही न बाळगता मी माझी ही तयारी करत गेले आणि मला असं वाटतंय आता रिझल्ट पाहिल्यानंतर की तयारी ती योग्य दिशेनं झालेली आहे.
मुद्दा किंवा एक प्रश्न मला असा विचारायचा आहे की आपला हा मराठवाडा विभाग जो आहे हा आपण अवर्षणग्रस्त विभाग म्हणला जातो. पावसाचं प्रमाण कमी आहे, सतत दुष्काळाचा सामना आपल्याला करावा लागतो, लातूरकरांना तर पाणी टंचाईला सतत तोंड द्यावं लागतं. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर किंवा आता जे हवामान बदलावर खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा केली जाते, या सगळ्या पार्श्वभूमीवर सामान्य नागरिक म्हणून नेमकं काय करायला पाहिजे असं तुझ्या आतापर्यंतच्या कामाच्या अनुभवातून तुला सांगावंसं वाटतंय?
आत्तापर्यंतच्या माझ्या अनुभवात मला असं दिसून आलं की खूप मोठ्या शहरांमध्ये, त्यामध्ये दिल्ली आलं, पुणे आलं, मुंबई आलं किंवा बँगलोर आलं, नागपूर आलं, या सगळ्या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल, आपणही किंबहुना या ठिकाणांना भेट दिली असेल, तिथं आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं ट्री कव्हर दिसून येईल. खूप झाडं असतात या शहरांमध्ये आणि ही शहरं डेव्हलप्ड आहेत, तरीही तिथं त्या झाडांचं संवर्धन आणि संरक्षण केलं जातं. मग मला प्रश्न पडतो की लातूर त्या तुलनेत जर बघायला गेलं, आपल्याकडं अशा पद्धतीचा काही कुठल्याही पद्धतीचा असा दबाव नाही, तर मग आपल्या शहरांमध्ये झाडांचं प्रमाण कमी का? त्यामुळं मला आपल्या माध्यमातून सर्वांना हे आवाहन करायला आवडेल की आपण सर्वांनी प्रत्येक वर्षी ओकेजनली तरी काही झाडं लावावीत आणि फक्त ती झाडं लावून सोडून न देता त्या झाडांना जगवावं. 3 ते 4 वर्षानंतर ते झाड स्वतःच वाढत राहील आणि त्या झाडांपासून मिळणारे जे फायदे असतील ते फक्त आपल्या जनरेशन पुरते नाही तर इतरही जनरेशनसाठी महत्वाचे असतील. त्यामध्ये फुलं आले, फळं आले, त्या झाडाची सावली आली, आपल्याला गाडी लावण्यासाठी एक जागा आली आणि याही पुढे जाऊन आपण जे म्हणतो पाण्याचं, जमिनीचं संवर्धन आलं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंड हवा आली, सावली आली. मग मला सांगा, एक झाड लावून ते जर जगवलं तर आपण सगळेजण आपल्या भावी पिढींसाठी यापेक्षा वेगळं असं श्रेष्ठ असं कोणतं योगदान देऊ शकणार आहोत? ग्लोबल क्लायमेट चेंज असेल, वॉर्मिंग असेल, या सगळ्या कारणांसाठी कुठं ना कुठं आपल्याला मदत करणारी जर कोणती गोष्ट असेल तर ते आहे फॉरेस्ट, ट्री कव्हर आणि झाडं. तर एवढं सोपं सोल्युशन आपल्याला एक व्यक्ती म्हणून, एक समाज म्हणून या जगाला भेडसावणाऱ्या संकटाचं जर सोल्युशन हे असेल तर आपण सगळेजण त्याचे चेंज मेकर नक्कीच होऊ शकतो. म्हणून या माध्यमातून एक सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी म्हणून मी नागरिकांना आणि समाजाला हेच आवाहन करीन की आपण सर्वांनी अशाच एका जन आंदोलनात, जे कोणी सुरू करण्याची गरज नाही, ज्याला सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज नाही, आपण आपल्या घरी, आपल्या शेतात, एखाद्या कम्युनिटी लँडवर अशा पद्धतीचं वृक्षारोपण करावं आणि ती भूमी ही वृक्षांनी आच्छादित करावी, ज्याचे फळं आपल्या पुढच्या जनरेशन्स नक्कीच भोगू शकतील त्या पुढे जाऊन त्या जनरेशनचं जे जीवन आहे ते सुकर आणि सुलभ करणं यातून शक्य होईल. त्यामुळं ही एक माझी छोटीशी विनंती आपण सर्वजण ऐकाल आणि कुठंतरी त्याला एक खरं प्रॅक्टिकल स्वरूप द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
बऱ्याच तू तुझ्या खूप मोकळेपणानं तुझी मतं या ठिकाणी मांडलेली आहेस. एक आता मला खूप शेवटचा असा प्रश्न विचारावासा वाटतो की म्हणजे बोलताना तू बऱ्याच वेळेला तुझ्या कुटुंबातल्या सगळ्यांबद्दल सांगितलेलंच आहे, पण एकूणच या सगळ्या प्रवासामध्ये तुझ्या कुटुंबाची तुला कशा पद्धतीनं साथ मिळत गेली आणि कसा पाठिंबा, कारण एक कुणीतरी आपल्या पाठीशी आधार लागतोच आणि तो जर भक्कम असेल तर आपण खूप काही करू शकतो, तर त्याबद्दल तू काही सांग ना आम्हाला.
नक्कीच. आपण वाढतो, आपण घडतो आपल्या कुटुंबामध्ये. आई वडील सगळ्यांसाठीच तेवढेच महत्वाचे असतात, तसंच माझ्यासाठीही. मला असं वाटतं आणि आज तुमच्याशी बोलतानाही मला जाणवलं की किंबहुना प्रत्येक जण एवढं नशीबवान नसेल की आई वडिलांचा एवढा चांगला सपोर्ट आणि एकदम असा भक्कम पाठिंबा लाभणं हे प्रत्येकाचं भाग्य असेलच असं नाही, पण त्या बाबतीत मी नक्कीच भाग्यवान आहे. आतापर्यंतच्या प्रवासामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांवर काय आहे, लोक काय करतात याचा विचार न करता मला काय करायचं आहे आणि त्या उपर जाऊन मी काय काय करू शकते ही जी त्यांची एक मी नेहमी भावना बघितलेली आहे ती माझ्यासाठी नेहमीच एक पॉझिटिव्ह फिलिंग राहिलेली आहे की जर मी कोणाला अकाउंटेबल आहे तर ते माझे आई वडील आहेत आणि ते जर खंबीरपणे पाठीशी आहेत तर मला इतर कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देण्याची किंवा काळजी करण्याची गरजच नाही. यात मी असं म्हणेन की अपयश आल्यानंतर कदाचित असं होऊ शकतं की नाही, तुला हे जमत नाहीये, का विनाकारण परेशान होतेस, का त्रास करून घेतेस, असं न म्हणता त्यांनी प्रत्येक वेळी मला हे सांगण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे, इथं खूप जास्त पद्धतीची स्पर्धा आहे, आपल्यालाही अपयश आलंय, ते नॉर्मल आहे, काही हरकत नाही, थोडंसं रिलॅक्स हो, थोडा वेळ घे आणि तुला बरं वाटलं की तू तुझी तयारी, तुला जे करायचंय ते परत सुरुवात कर. तर यापूर्वीच्या आलेल्या अपयशांमध्ये कदाचित मी जास्त, आपण जे म्हणतो की मला जास्त वाईट वाटलं असेल, पण त्याहीपेक्षा त्यांना वाईट वाटलं, पण ते त्यांनी कधी मला जाणवू दिलं नाही, त्यांनी कधी त्यामुळे त्यांचा विश्वास डगमगू दिला नाही की मी हे करू शकत नाही. आणि त्याचंच हे कुठेतरी चीज आहे की एवढ्या वर्षानंतर सुद्धा त्यांच्या पाठिंब्यामुळं मी हा माझा प्रवास कंटिन्यू करू शकले आणि तो कंटिन्यू करत अशा पद्धतीचा चांगला रिझल्ट देऊ शकले. त्यामुळे यात त्यांची भूमिका खूप महत्वाची आहे. त्याचबरोबर माझ्या भावंडांचंही यात खूप मोठं आणि महत्वाचं योगदान आहे, कारण त्यांना माहिती आहे की त्यांची दीदी हे करू शकते. याखेरीज लातूरमध्ये आमचा जो मित्र परिवार आहे तो खूप मोठा आहे आणि त्या सगळ्यांचा आजचा मी जो आनंद बघत आहे तो फक्त यशातलाच नाही तर अपयशाच्या फेजमध्ये देखील त्यांना ही गॅरंटी होती असं मी म्हणेल की मी म्हणजे सगळेजण मला दीदी असं म्हणतात की दीदी जिथं जाईल तिथं चांगलंच करणार आणि ती चांगलाच रिझल्ट आणणार.
तर मला असं वाटतं की अशा पद्धतीचं एकदम पॉझिटिव्ह असं वातावरण जर आपल्या भोवती असेल तर माझं काम हे फक्त तो अभ्यास करणं एवढंच होतं आणि ते माझ्यासाठी खूप सोपं आहे असं मला वाटलं. तर या योगदानाशिवाय, या पाठिंब्याशिवाय, अशा विश्वासाशिवाय असे शिखरं गाठणं मला वाटत नाही इतकं शक्य आहे. त्यामुळं माझ्या या यशाचं श्रेय किंवा मी असं म्हणते की हे यश जे आहे हे सगळं त्यांचं आहे, मी फक्त त्यातली एक दिशा होते, एक मार्ग होते.
तू खूप मोकळ्यापणाने आपली मतं व्यक्त केलीस, विचार मांडलेस आणि खूप जणांना ह्याची स्फूर्ती मिळेल. एवढ्या तुझ्या सगळ्या सध्याच्या व्यस्त वेळेमध्ये सुद्धा आमच्यासाठी, आमच्या चॅनलसाठी तू वेळ काढलास आणि तुझे मनोगत अतिशय मोकळेपणानं मांडलंस, यासाठी मी आमच्या चॅनलच्या वतीनं तुझे आभार मानते.
Thank you, thank you so much.